नमस्कार मैत्रिणींनो, कथेच्या पुढच्या भागाला आपण सुरुवात करणार आहोत. हुश, वाचले बाबा. तो जाताच परत तिने हे मोठ्याने बोलून मातीच खाल्ली होती. सोबत एक दीर्घ श्वास घेऊन सोडला होता. ती अजून काय बोलली होती हे तिला लक्षात आलं नव्हतं. वेट, मी दोन मिनिटात आलोच. बाथरूमच्या दरवाजातून पुन्हा जरब असलेला आवाज तिच्या कानावर पडला तसा तिचा श्वास परत घशात अडकला. आता कुठे तिला समजलं होतं ती काय बोलून गेलेली ते. या काळ्याचे ना कान खरंच खूप शार्प आहेत. आपण पटकन झोपावं. कुणाल आत जातच पिया हळूच पुटपुटली. आता झोपू कुठे? बाहेर झोपलं तर हा काळ्या परत उठवायचा. बेडरूममध्येच. आजूबाजूला नजर फिरवत ती विचार करत होती. शेवटी बेडरूममध्येच असलेल्या सोफ्यावर ती झोपली. खूपच कंजस्टेड होता तो. अजिबातच हलता येत नव्हतं. उद्या आधी हा सोफा बाहेर बाल्कनीत ठेवून ती तो इथे आणायला पाहिजे. तेवढ्याशा जागेत कसं? कूस बदलत ती बडबड करत बोलली. बाथरूमचा दरवाजा उघडण्याचा आवाज आला तशी ती एकदम शांत झाली. जणू काही तिला खूपच गाढ झोप लागलेली. आणि अगदी लगेचच. कुणालने बाहेर येऊन बघितलं तर ती तशीच तिकडे झोपलेली. तो सोफा अगदीच तिच्या उंचीइतका होता. त्यामुळे तिला पाय लांब करायलाही अडचण येत होती. कुणालने तिच्यावर एक नजर टाकली आणि तसाच बेडवर जाऊन तो झोपला होता. आरती झाल्यावर दुसऱ्या दिवशी सकाळी डायनिंग टेबलवर आज फक्त शॉपिंगच्याच चर्चा चालू होत्या. पिया सोडल्यास प्रत्येकीकडे आपलं कार्ड होतं. प्रत्येकजण आता स्वतःच कमावत होत्या. तरीही ख्रिसमस पार्टीसाठी शॉपिंग म्हणून घरातल्या प्रत्येकाकडून वेगवेगळी पॉकेटमनी घेऊन झाली होती. प्रथमेशपासून आजोबांपर्यंत कोणालाच सोडलं नव्हतं. प्रत्येक वर्षीच होतं ते. प्रत्येक सणाला शॉपिंग आणि त्यासाठी ही अशी फोडणी सर्वांच्याच खिशाला. त्यासाठी प्रत्येक चिडणं चालूच होतं प्रत्येकाचं. आणि कुणाल आणि प्रथमेश त्यांना चिडवत होते. कार्तिक आणि केतन अजून शिकत होते त्यामुळे त्यांच्याकडून पैसे कोणी मागत नव्हते. प्रथमेश, या तिघींनी सुद्धा आता जॉब करणं सुरू सुरू केलं आहे. तर यावर्षी आपल्या शॉपिंगचा खर्च यांच्याकडून. काय बोलतोयस? कुणालने प्रथमेशला विचारलं. ताराने त्यांचा फॅमिली बिझनेस जॉईन केलेला. स्नेहाही मुंबईतल्या नामांकित वकिलाकडे तिची प्रॅक्टिस सुरू केलेली आणि रिद्धी तिची इंटर्नशिप करत होती. त्यामुळे त्यांच्या हातात त्यांचं इन्कम येत होतं. आजींनी कधीच कोणाला घरात बसवून ठेवलेलं नव्हतं. पैसे कमवण्यासाठी नव्हे तर स्वतःची ओळख बनवण्यासाठी, स्वतःच्या हिमतीवर काहीतरी करायचंच हा त्यांचा अट्टहास आधीपासूनच असायचा. त्यामुळे घरात कितीही आर्थिक सुबत्ता असली तरी सर्वजणी काम करत होत्या. ए, असं थोडी चालतं? रिद्धीने आधीच नकार दर्शवला. हो हो, आम्ही नाही देणार हां. तारा आणि स्नेहाने तिची रीच ओढली. घरचं महिला मंडळ त्यांचा वाद घालून बदलून बघून गालातच हसत होतं. ए दादा, यावर्षी आम्ही सुद्धा पार्टीला देणार. आम्हाला पण शॉपिंगला जायचं आहे. माधवी मध्येच बोलली. माधू, तू या तिघींसोबत अजिबातच राहू नकोस. या तुलाही त्यांच्यासारखंच बनवतील. कार्तिक मध्येच बोलला. आमच्यासारखं म्हणजे नेमकं कसं? तिघींचा एकत्रच प्रश्न.
म्हणजेच आमच्या खिशाला कशी फोडणी द्यायची हे ट्रेनिंग देशील. आत्ताच कुणालने हसतच उत्तर दिलं होतं. यांना काही काम असतात की नाही काय माहिती. बघावं तेव्हा शॉपिंगला जात असतात. प्रथमेश सुद्धा बोललाच होता. तुम्हाला काही कळणार आमची शॉपिंग? ताराने सांगितलं. नाही कळत तेच चांगलं आहे. नेहमी शॉपिंग शॉपिंगला जातात तरी काही असलं की काय घालायचं यावरून चिडचिड करतात. केतनने हसतच उत्तर दिलं. केतन, तू फार काही बोलूच नकोस. तू काही कमीचा नाहीयेस. आमच्यापेक्षा तुझी शॉपिंग जास्तच असते. रिद्धीने लगेचच टोचलं. तसं सर्वांनी तिला पाठिंबा दिला. गर्ल्स विरुद्ध बॉयज असा सामना डायनिंग टेबलवर चालूच होता. दादा, तू यावेळी डबल पॉकेटमनी द्यायचीस. वहिनीच्या शॉपिंगचं तुलाच ते पे करायचं आहे. आणि हो, नेक्स्ट वीकेंडला आपण सर्व फिरायला जाणार आहोत. त्यात तुझ्याकडून आम्हाला स्पेशल ट्रीट हवी. ताराने सांगितलं. वीकेंड ट्रिप ते कधी ठरलं? त्याच्याही नकळत त्यांची नजर पियाकडे गेलेली. हे असले प्लॅन टेरेसवरच व्हायचे. त्यात घरात असून तिला वगळणं शक्यच नव्हतं. आणि तिला माहिती असून ती काहीच बोलली नाही. हा प्रश्न त्याच्या नजरेत स्पष्ट दिसत होता. कालच माधवी होतीच की उत्तर द्यायला. लोकेशन कुठलं? तिथपासून सर्वच अपडेट्स त्याला देऊन झाल्या होत्या. मला नाही जमणार, खूप कामं आहेत. कुणालने स्पष्ट नकार दिला. तू नक्की येणार? स्नेहाने विचारलं. हो, माझी सँड सँडेलाही मीटिंग आहे संडेलाही मीटिंग आहे. फॉरेन क्लायंट आहे. कॅन्सल करू शकत नाही. कुणालने थोडक्यात सांगितलं. ठीक आहे, तू नको येऊस. आम्ही जाणार आहोत. वहिनीला आम्ही घेऊन जाणार आहोत. विचारलं नाही तरी रिद्धीने ठणकावूनच सांगितलं. असं बोलत आहे जसं की नसेल तर मला काहीच फरक पडणार नाही. जा घेऊन. तेवढेच दोन दिवस शांती मिळेल माझ्या जीवाला. कुणालच्या डोक्यात विचार सुरू होते. ब्रेकफास्ट करेपर्यंत त्या तिघींनी फुल धमाल करत सर्वांकडून पैसे गोळा केले होते. आत्या, त्या बँगलोरच्या ट्रीटमेंटचा काही फरक पडतोय का? जाण्याआधी कुणालने सुलक्षणा आत्याला विचारले. तसं त्यांनी मानेनेच नकार दिला. गेले तीन चार वर्ष असंच चालू होतं. त्यामुळे आता काय बोलावं हे सुद्धा कुणालला कळलं नाही आणि तो काही न बोलता निघून गेला. आत्या, मी मामांना बघायला येऊ का? मागे उभ्या असलेल्या पियाने कुणाल गेल्यावर बिचकतच विचारलं. पिया कोणाशी वाईट वागत नसली तरी उघडपणे बोलायला जात नव्हती. अजूनही ती मोकळी झाली नव्हती. आजी सोडल्यास समोर जो असेल त्याच्याशी जेवढं आवश्यक तेवढंच ती बोलायची. आणि मुळात तोडून तोलून मापूनच बोलणं जमत नसल्याने ती बिनधास्त नव्हती. म्हणून कोणाचं मन दुखावू नये म्हणून ती सहसा गप्प असायची. हो, का नाही? चल. आत्याने तिला सोबत नेलंच. वहिनी, आपण संध्याकाळी शॉपिंगला जाऊ. असं सांगून तारा ऑफिसला निघून गेली. आणि रिद्धी हॉस्पिटलमध्ये. पिया आत्यांसोबत बसून बोलत होती. अपघात कसा झाला त्यापासून ते सर्व तपशील तिने विचारून घेतले होते. अगदी थोड्याच वेळात त्याचं चांगलं जुळलं.
पियाशी बोलता बोलता आत्यांनी मामांना जेवायला घातलं. आजोबांनी मामांसाठी नर्स ठेवली होती. पण तरी आत्याच सर्व काही करत होत्या. बोलता बोलता पियाने त्यांच्या गावाकडून कोणीतरी एक तेल देत असल्याचं सांगितलं आणि आत्यांची परवानगी घेऊन तिने मामांचे रिपोर्ट्स फोनमध्ये घेतले. खूप वेळ बोलून झाल्यावर ती तिच्या रूममध्ये आली. थोडा वेळ विश्रांती घेत चौघीजणी संध्याकाळी शॉपिंगला निघाल्या होत्या. घरी चौघी सोबत असल्या तरी शॉपिंग मुख्यतः त्या तिघींचीच चालत होती. पिया फक्त सोबत फिरत होती. तिच्या स्वभावाचा अंदाज घेऊन त्या तिघी तिच्यासाठी सुद्धा खरेदी करतच होत्या. फिरताना अचानकच पिया एका दुकानाजवळ येऊन थांबली आणि तिची नजर सतत एका शोकेसमधल्या काचेवर गेली होती. वहिनी, तुला तिकडे ह्या हुडीमध्ये दादा दिसतोय का? स्नेहाने अगदी हळू आवाजातच विचारलं. अगदी तिला डिस्टर्ब न करता तारा आणि रिद्धी गालातच हसल्या होत्या. हो, ती हुडी छान वाटेल काळ्यावर. विचारात असतानाच पिया मात्र बोलून गेली. काळ्या. ताराने दोघींना पण लिप ॲक्शनने सांगितलं. कुणालचं पेटनेम तिघींनाही माहिती होतं पण म्हणून त्या गालात हसू लागल्या. पण पियाला अजून कोणी तिच्या तंद्रीतून बाहेर काढलेलं नव्हतं. त्या काळ्याला आपण ही ग्रे हुडी घेऊया का? स्नेहाने हसत विचारलं आणि त्या अजूनच चिडवू लागल्या. इतक्यात समोरून धावत आलेल्या लहान मुलांचा पियाला धक्का लागला आणि ती लगेचच भानावर आली. वहिनी, काळ्यासाठी ही ग्रे हुडी घेऊया का? रिद्धीने चिडवतच पुन्हा तिला विचारलं आणि मोठ्यामोठ्याने हसायला लागल्या. वहिनी, आमचा दादा काळा नाहीये गं. ताराने लटका राग दाखवतच सांगितलं. पियाने मात्र मनातच स्वतःचं डोकं आपटून घेतलं होतं. असं कसं काय ती या तिघींसमोर त्याला काळा बोलू शकते? आता या तिघी त्याला सांगणार, ए मला त्याचं नाव आवडलं. स्नेहाने पियाला सपोर्ट केला तसं पिया कसनुसं हसूनच तिच्याकडे बघत राहिली. चेहऱ्यावर टेन्शन स्पष्ट दिसत होतं. घ्यायची का हुडी काळ्याला? ताराने हसतच विचारलं. ती गप्प खाली मान घालून उभी होती. आम्ही नाही बोलणार हं त्याला काळा, ते तुम्हीच बोला. ए, त्याला कोणी काळा बोलणार नाही. रिद्धीने खोटं खोटं दटावतच त्या दोघींना सांगितलं तर त्या दोघी गालातच हसू दडवत हो म्हणाल्या. चला वहिनी, तुमच्याकडून दादाला पहिलं वहिलं गिफ्ट घेऊ. स्नेहाने हसतच सांगितलं आणि तिला आतमध्ये घेऊन गेली. त्यांच्याच पैशांचं त्यांना गिफ्ट कसं द्यायचं? पियाने बारीक चेहरा करत विचारलं. चालतं, त्यात काय झालं? आणि जर तुम्हाला इतकंच वाटत असेल तर. स्नेहा बोलतच होती की तिने ताराकडे नकारार्थी मान हलवली हलवलेली पाहिली. तर असं समजा दादा तुम्हाला पॉकेटमनी देतो. ते तुमचं इन्कम आहे. त्यातून काय करायचंय ते तुमचं तुम्ही ठरवायचं. सो तुम्ही त्यातून त्याला गिफ्ट घेऊ शकता. स्नेहाने समजावलं. ताराने पुढे होऊन कुणालच्या मापाची ती हुडी घेतली. खूप सारी मस्ती आणि त्यानंतर बाहेरच त्या चौघींनी स्नॅक्स पार्टी केली. जवळपास तीन चार तास बिनकामी शॉपिंग केलं. तिकडे ना फे फेस्टिवल लागला आहे.
चला ना तिकडे जाऊ, टाईमपास करू. रिद्धी एका दिशेला बोट दाखवतच बोलली होती. रिद्धी. ताई आज नको, पुन्हा कधी जाऊया ना. पिया कसदुस बोलली. तिच्या चेहऱ्यावरून ती खूपच थकलेली दिसत होती. म्हणून बाकी कोणी काहीही न बोलता घरी जायला निघाल्या होत्या. घरी आल्यावर सुद्धा हॉलमध्ये बसून आजीला सर्व रिपोर्टिंग चालूच होती. पिया मात्र लगेचच तिच्या रूममध्ये निघून गेली. ओहो झाली का तुमची शॉपिंग? गिरिजा मामी तिकडे येतच बोलल्या. चेहऱ्यावर त्यांचं नेहमीचंच ते खोटं हसू होतं. हो मामी आत्ताच आलोय. ताराने हसूनच उत्तर दिलं. तुमच्या वहिनीला घेऊन गेलात ना? ती नाही का थांबली तिची खरेदी दाखवायला? हसतच पण पियाला कमीपणा दाखवतच गिरिजामामी बोलल्या होत्या. कधी बघितलं नसेल अशी खरेदी केल्यावर कशाला उगाच थांबेल ती? ते काय ते ट्रायल घ्यायची नसेल का? गिरीधर मामा हसतच बोलले. सोबत डाव्या हाताने कानाची पाकळी खाजवतच हळूच खाली खेचली. नयन दिसत होती. दिसत नाही कुठे? कुठे गेली ती? आजींनी आवाजात जरब आणत विचारलं. तसं त्या दोघींचे दोघांचे चेहरे गंभीर झाले. अचानक भीती दाटून आली पण लगेच त्यांनी ते सावरलं. ते तिचा एक मोठा फ्रेंड सर्कल आहे तिथे आहे ना, त्यातच बिझी असते ती. मामी हसतच बोलल्या. तिला स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचाय, त्यातच बिझी असते. गिरीधर मामासुद्धा हसूनच बोलले आणि गिरिजामामीला एक रागीट लूक दिला. हो खूपच बिझी असते. अगदी काल रात्री गेली. अजून आली नाही ती. आजींनी परत कडक आवाजात सुनावलं. ते होय आईसाहेब तुम्हाला तर हल्लीची पिढी माहितीच आहे ना? मित्रमैत्रिणींसोबत काय ते नाईट आऊट करायला जातात. तसंच ती पण गेली आहे. पण आम्हाला सांगून विचारून गेली आहे ती. आमच्या शब्दाबाहेर नाही बघा. अगदीच भोळा चेहरा करूनच हसतच गिरीधर मामा बोलत होते. सुरुवातीला आजींचे पाय चेपत असलेला डावा हात पुन्हा कानाच्या पाकळीजवळ गेला. चिपकू शकुनीमामा. स्नेहा हळूच रिद्धीच्या कानात पुटपुटली. तसं रिद्धी खाली मान घालूनच हसली. गिरिजामामी आणि गिरीधर मामा आले म्हणून त्या तिघींनी आपलं बोलणं आटोपून आपल्या रूममध्ये काढता पाय घेतला होता. मातोश्री. कायाने समोर चालू असलेल्या हिस्टॉरिकल टीव्ही शो बघत त्याला तारासुरात आपली रट लावलेली. काय? तुझा आगाऊपणा कमी कर. कविताताई चिडून बोलल्या. गेले अर्धा तास काया फक्त हाच खेळ मांडत होती. मातोश्री म्हणून हाक मारायची आणि मग विचारलं की गप्प बसायची. मातोश्री मी काही मदत करू का तुला? टीव्ही बघतच कायाने पुन्हा एकदा विचारलं होतं. हो का? तू काय मदत करू शकतेस मला? कविताताईंनी चेहऱ्यावर हसू ठेवतच विचारलं. बघ हां मातोश्री, फक्त तुला मदत हवी म्हणून मी ते तू बनवलेले गुलाबजाम खाऊ शकते. म्हणजे फक्त तुला मदत म्हणून हां. नाहीतर मला नकोच आहेत. कायाने हात हलवतच खांदे उडवत भोळेपणाचा आव आणला.
हो का? पण मला सांग, गुलाबजाम खाऊन तू मला कसली मदत करणार? कविताताई तिच्या बाजूला सोफ्यावर बसत म्हणाल्या. कसली मदत विचारतेस? ओ एम जी इतकी मोठी मदत करणार मी तुला आणि तू मलाच विचारतेस कसली मदत? असं अगदी नाटकी एक्सप्रेशन्स देत म्हणाली. आता तूच सांग कसली मदत? कविताताई नुकतंच सर्व काम आटपून निवांत बसल्या होत्या. अगं तो गुलाबजामचा डब्बा संपवायला नको का? किती मोठी मदत करणार आहे मी मग तुला? असं म्हणतच काया उठून किचनमध्ये गेली आणि दोन गुलाबजाम एकदमच गालात कोंबत खात आली. त्या डब्याला अजिबात हात लावायचा नाहीस हां, सकाळी पियाकडे पाठवायचे आहेत ते. दुसऱ्या डब्यातले घे तू, कविताताईंनी हॉलमधूनच सांगितलं. उद्या काय आहे जे तिला गुलाबजामुन पाठवणार आहेस? कायाने ओरडूनच विचारलं आणि वाटीत गुलाबजामुन घेऊन हॉलमध्ये आली. अरे गबू, ये आपण मस्त यम्मी यम्मी लाडू खाऊ, म्हणतच बाजूचा लहान मुलगा आला तेव्हा त्याला गुलाबजामुनचा तुकडा भरवला. तू दादाला घेऊन जाऊन ये सकाळी, कविताताईंनी सांगितलं. ए आई, मी नाही जाणार आता. तिकडे तो म्हातारा दिसला ना की मी खूपच डोक्यात जातो गं तो माझ्या, कायाने वैतागूनच सांगितलं होतं. कायाने पियाचे आजेसासरे आहेत ते आणि वयाने तुझ्यापेक्षा मोठे आहेत. थोडं नीट बोलत जा, कविताताईंनी चिडूनच बोलल्यावर कायाने तोंड वाकडं केलं पण खाण्यात काही खंड पडू दिला नाही. उद्या तिकडे जा कायम जायचं आहे मी, तिने परत त्या मुलाला घास भरवतच विचारलं. मी सांगते म्हणून, कविताताई चिडूनच बोलल्या. गब्बू बघ, त्याला मी तिकडे जेवण भरवायला घेतलं तर इकडे पळून आला तो. त्या लहान गब्बूची आई त्याला शोधत शोधत आली होती आणि म्हणाली, पूर्ण फ्लोअरवर शोधत फिरतेय याला, तर तो इकडे आलेला आहे, असं म्हणत त्याला उचलूनच तशीच निघून गेली. प्रथमेश आणि कुणाल एकत्रच बोलत घरी आले होते. ते आले तेव्हा सगळेच हॉलमध्ये बसले होते. जेवणाची तयारी झाली का? मी फ्रेश होऊन येतो, प्रथमेश म्हणत रूममध्ये गेला तेव्हा कुणाल, जा तू पण पटकन फ्रेश होऊन ये आणि हो, त्या महाराणीला पण बोलव, नाही तर आई मलाच ओरडतील, सुकन्याताई तोंड वाकडं करतच म्हणाल्या. बाहेरून आल्यापासून ती खाली आली नाही. बरं वाटतंय का बघ तिला. रिद्धी सांगत होती तिला बरं वाटत नसल्याचं. सिद्धी काकींनी सांगितलं तसं कुणालने मान हलवत त्याच्या रूमकडे वाट घेतली. आता निरोप देण्याची कामंसुद्धा मीच करायची का? असं म्हणतच तो पायऱ्या चढत होता. आजही त्याची नजर पूर्ण रूममध्ये फिरली. रोज हिला एकच गोष्ट सांगायची का? रूममध्ये दिसली नाही म्हणून तो बाल्कनीत जात पुटपुटला. जाता जाता त्याने बॅग बेडवर ठेवून टाय लूज केली. इथेसुद्धा नाही. आजीकडे गेली असेल शॉपिंग दाखवायला, स्वतःशीच पुटपुटला. तो फ्रेश व्हायला गेला. ओह शिट. समोरच बाथरूममध्ये खाली पडलेल्या पियाकडे बघतच तो धावला होता. पिया बाथरूममध्ये पडली होती. काय झालं असेल पियाला? पाहूयात कथेच्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून कथेचा आनंद घेऊन छान छान कमेंटद्वारे.